वाडा तालुक्यातील पोशेरी येथील आयडियल फाउंडेशन कॉलेजमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कॉलेजच्या वसतिगृहात राहणाऱ्या एका हिंदू विद्यार्थिनीला जबरदस्तीने नमाज पठण करण्यास भाग पाडल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या प्रकरणामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. विद्यार्थिनीच्या तक्रारीनुसार कॉलेजच्या महिला अधीक्षिका आणि काही मुस्लिम विद्यार्थिनींनी रात्रीच्या वेळी दबाव टाकून नमाज पठण करण्यास भाग पाडले. मानसिक छळ आणि धार्मिक स्वातंत्र्याचे उल्लंघन झाल्याचा आरोप तिने केलाय. या प्रकरणी वाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. घटनेची माहिती मिळताच हिंदू संघटनांनी कॉलेज बाहेर आंदोलन करत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. काही काळ तणाव निर्माण झाला असला तरी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. ही घटना शैक्षणिक संस्थांमधील धार्मिक स्वातंत्र्य आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत गंभीर प्रश्न उपस्थित करणारी आहे.
नमस्कार, मी शुभम पष्टे, मी विश्व हिंदू परिषद बजरंग दल पालघर जिल्हा संयोजक आहे. आता आपण आयडियल कॉलेजच्या इथे आहे. आयडियल कॉलेजमध्ये काल रात्री 10 ते 11च्या संदर्भ वेळेमध्ये एक आपली हिंदू मुलगी जी अहिल्यानगरमधून इथे कॉलेजमध्ये शिकायला आहे, त्या हिंदू मुलीसोबत काही इथली वॉर्डन आणि काही इथल्या मुस्लिम मुली त्या तिला नमाज पढायला सांगत होत्या आणि धर्मांतराचा असा प्रकार चालू होता. त्या मुलींनी फक्त तिला नकार दिला, पण त्या मुली तिच्याशी वाद करायला लागल्या, बोलायला लागल्या. ती मुलगी ते घाबरली. त्या मुलींनी तो प्रकार तिच्या आई वडिलांना सांगितला. आई वडील सुद्धा घाबरले, तर हा प्रकार काय करायचा, आपण कधी जायचं, कधी पोचायचं. तर तिथल्या आपले काही बजरंग दलचे काही कार्यकर्ते होते, त्यांनी आपल्याला संपर्क केला. त्यांनी आपल्याला तो विषय सांगितला का वाडा तालुक्यामध्ये आयडियल कॉलेज आहे, या कॉलेजमध्ये असे असे प्रकार चालू आहेत. तर आम्ही लगेचच कॉलेजमध्ये हजर झालो, पण आमच्या याच्या आधीच इथे वाडा पोलीस स्टेशनचे PI किंवा पोलीस सर्व उपस्थित होते. हा प्रकार खूप गंभीर आहे आणि असे प्रकार याच्या आधी सुद्धा या कॉलेजमध्ये चालू आहेत. या कॉलेजमध्ये हॉस्पिटल आहे, या कॉलेजमधला जो स्टाफ आहे, त्या इथल्या सगळे विद्यार्थ्यांचे जे पालक येतात यांना सगळ्यांना तो उलट स्टाफ बोलतो. हा स्टाफ कधीच त्यांच्याशी चांगल्या पद्धतीने बोलत नाही. इथे हा जो कॉलेज आयडियल कॉलेज जे अभिषेक जैन आहेत यांनी हा पूर्ण प्रकार एकदम नीट बघावा आणि इथल्या कॉलेजची जी शिस्त आहे ती प्रामाणिकपणे ठेवावी. आमची सगळ्यांना विनंती आहे की असे जे प्रकार जर इथे घडत असतील तर याच्या पुढे जर प्रकार घडले किंवा याच्या पुढे जर काही आमच्याकडे कंप्लेंट आली तर आम्ही बजरंग दल पूर्ण आंदोलन करू आणि आमच्या पद्धतीने जे काही आम्हाला करता येईल ते आम्ही करू.
देखिए, ये जो घटना हुई है Palghar जिले में पोशेरी जो गांव है वाड़ा तहसील में, और ये आइडियल कॉलेज, ये बहुत गंभीर मामला है। मुझे लगता है कि जो हिंदू लड़कियों को जो फंसा रही है, केवल एक लड़की का विषय नहीं, ये बहुत बड़ा षड्यंत्र हो सकता है। और वैसे ही Palghar ज़िले में हमारे वनवासी आदिवासी भाई ज़्यादा है और उनके नाम से ज़िला जाना जाता है।
साधुओं की हत्या हुई, ये भी सभी को पता है। और वहाँ धर्मांतरण बहुत बड़ी समस्या है, उसके साथ ये लव जिहाद भी हो रहा है। मतलब पालघर जिला इन लोगों के हिट लिस्ट पर है। और जहाँ जैसे कि केरला में लव जिहाद का मामले चलते, वहाँ इतना हजारों लड़कियां को शिकार बनाया गया, वैसे ही पालघर जिले में ये हो रहा है। तो मैं पुलिस प्रशासन को कहना चाहूँगा कि इसके पीछे कोई ना कोई बहुत बड़ी शक्ति है, षड्यंत्र है कोई, और जो मास्टरमाइंड है और ये कॉलेज के जो भी प्रिंसिपल है या जो भी वो प्रमुख है, इनको भी ध्यान में आना चाहिए। ये तो अच्छा हुआ हमारे बजरंग दल विश्व हिंदू परिषद के कार्यकर्ताओं ने आवाज़ उठाई, तभी ये पता चला। ये हिंदू लड़की को जानबूझकर और नमाज पढ़ने के लिए वो वहाँ उसको ऊपर दबाव डाल रहे। तो ये जो लड़कियां हैं वो जो दबाव डाल रही है, और ये केवल एक लड़की का विषय नहीं, और कई लड़कियां हो सकती है। और ये लव जिहाद का एक बहुत बड़ा षड्यंत्र है और जो दोषी लोग हैं उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए। और ये जो भी संस्था, ये कॉलेज के भी जो लोग हैं, इनकी भी इंक्वायरी होनी चाहिए, जांच होनी चाहिए सभी लोगों की। और जो जो लोग इस षड्यंत्र में यहाँ इसमें सम्मिलित है, इनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ऐसी हमारी मांग है। नहीं तो बड़ा आंदोलन, मैं खुद वहाँ आइडियल कॉलेज में जाकर हम अभी आने वाले समय में बड़ा आंदोलन करने का ही सोच रहे हैं। तो प्रशासन ने भी ध्यान में लेते हुए कड़ी कार्रवाई करे, जो भी आरोपी है उनके ऊपर सजा हो, उनको कार्रवाई हो।